न कळे अर्थाची करणी, मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. न कळे अर्थाची करणी, न कळे अर्थाची करणी. न कळे अर्थाची करणी, न कळे अर्थाची करणी. मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. ओ! मूर्ख बैसले कीर्तनी. असेच मूर्ख होते बरं काय. हा, जरी गाढवी दुधाळ झाली म्हणा. मूर्ख बैसले कीर्तनी, अरे न कळे अर्थाची करणी, घुबड पाहे भलतीकडे. हे घुबड पाहे भलतीकडे बरं काय, घुबड पाहे भलतीकडे आणि नाईके नामाचे पवाडे. घुबड इकडे तिकडे बघाले, नामाचा पवाडा ऐकी नाही गेले, काय नाही गेले. म्हणून मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी. मूर्ख बैसले कीर्तनी, न कळे अर्थाची करणी.